मित्रांनो, रात्रीचे वाजलेत 9. गेले 9.5 तास हा रब्बरचा सगळा तांडव सगळं चालू आहे आणि पिंपरी चिंचवडची फुफ्फुसं खराब करण्याचं काम हे चालू शकतं. हे धुराचे लोंढ कमीत कमी हे 5 किलोमीटरच्या एरियामध्ये पसरलेत. लोकांना श्वास घ्यायला देखील बऱ्याच आजूबाजूच्या लोकांना त्रास होतो आहे. असं सांगितलं जातं, जवळपास 65 ते 70 टँकर हा अग्निशामकचे याच्यामध्ये पाणी टाकले गेले, तरी देखील हे विझायला तयार नाही आहे. इथं कुठेतरी फायर ब्रिगेडच्या ज्या क्षमता त्या उघड झालेल्या आहेत, त्यांची कॅपॅबिलिटी म्हणा किंवा त्यांचे लिमिटेशन्स उघड झालेले आहेत. कार्यक्षमतेवरती बिलकुल प्रश्नचिन्ह नाही, कारण त्यांनी आहे त्या परिस्थितीत खूप चांगलं केलं आहे. पण तरी देखील अशा टाईप्सच्या फायर विझवण्यासाठी यांच्याकडे कुठलीही यंत्रणा नाही, हे याच्यातनं सिद्ध होतं आहे. धन्यवाद.